सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, सुप्रीम कोर्ट न्यू डिसिजन, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भविष्यात सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण आणि दूरवरचा निर्णय दिला आहे. कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कोणत्याही कर्मचाऱ्यास कोणत्या वयात सेवानिवृत्त होईल याचा निर्णय घेण्याचा मूलभूत अधिकार नाही. हा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारकडे आहे आणि समानतेच्या तत्त्वाने पालन करून ते योग्य प्रकारे वापरू शकते. पार्श्वभूमीचे मूळ कारण आणि प्रकरणातील वाद. हे प्रकरण एक एक लोकोमोटर अपंग इलेक्ट्रॉनिशियनचे होते. त्याला वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षात सेवानिवृत्त होण्यास भाग पाडले गेले. दरम्यान दृष्टीहीन कर्मचाऱ्यांना साठ वर्ष नोकरीत राहण्याची परवानगी होती, ज्यामुळे एक प्रकारची असमानता निर्माण झाली. राज्य सरकारने यापूर्वी दृष्टीबाधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या युगात कार्यालयीन निवेदन दिले होते, परंतु नंतर हा आदेश मागे घेण्यात आला आणि सेवानिवृत्तीचे वय कमी झाले. अपीलकर्ता अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी निवृत्त झाला आणि कार्यालयीन निवेदन मागे घेईपर्यंत राज्य सरकारचा विस्तार देखील देण्यात आला. न्यायाधीशाचे तपशीलवार विश्लेषण आणि निर्णय. माननीय न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथ यांच्या खंडपीठाने या प्रकरणात सविस्तर सुनावणी दिली आणि संतुलित आणि न्याय्य निर्णय दिला. कोर्टाने कबूल केले की अपीलकर्त्यास समान दर्जा असलेल्या इतर कर्मचाऱ्यांकडून समान लाभ मिळण्याचा अधिकार आहे, परंतु हा फायदा केवळ ऑफिस मेमोरँडम मागे घेण्याच्या अनुसूचित तारखेपर्यंत उपलब्ध होईल. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले की ऑफिसचे निवेदन केवळ दोन हजार एकोणीसपर्यंत लागू होते. अपीलकर्त्यास त्याच कालावधीचा फायदा होईल. या निर्णयावरून असे दिसून येते की कोर्टाने समानतेच्या तत्त्वाला महत्त्व दिले आहे, परंतु सरकारी धोरणाची वैधता आणि सीमा देखील मान्य करतात. या राज्य धोरणाची शक्तीचे स्पष्टीकरण. सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या निर्णयाने राज्य सरकारच्या धोरणाशी संबंधित अधिकाराची स्पष्टपणे पुष्टी केली आहे. कोर्टाने असे म्हटले आहे की जेव्हा सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना दिली जाईल तेव्हा तो ती पूर्णपणे राज्य धोरण आहे आणि कर्मचारी स्वतःचा हा निर्णय घेऊ शकत नाही. जर राज्य सरकारचा ला हवे असेल तर कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी सेवानिवृत्त करू शकते आणि आवश्यक झा असल्यास जबरदस्तीने सेवानिवृत्त होऊ शकते. राज्याची प्रशासकीय रचना आणि कार्यक्षमता राखण्यासाठी हा अधिकार आवश्यक आहे. कोर्टाने हे देखील स्पष्ट केले आहे की इतर कर्मचाऱ्याप्रमाणे साठ वर्ष सेवेत राहण्यासाठी कोणतेही सक्तीचे हक्क दिले जाऊ शकत नाही. व्यापक प्रभाव आणि भविष्यातील दिशा.
हा निर्णय केवळ ह्या विशिष्ट प्रकरणासाठी नव्हे तर भविष्यातील समान बाबीसाठी देखील एक महत्त्वाचे उदाहरण ठरवते. हे स्पष्ट झाले की सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यांचे हक्क आणि कर्तव्य राज्याच्या धोरणानुसार निश्चित केले जातात. या निर्णयामुळे प्रशा शासकीय शासनात शिस्त व धोरण बनण्याचे स्वातंत्र्य बळकट होते. हे देखील सुनिश्चित करते की समानतेच्या तत्त्वाचे अनुसरण करताना सर्व कर्मचाऱ्यांशी न्याय्य वागणूक दिली जाईल.